अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, सिद्धेश्वर रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
खूप छान.
छान छान. घ्या मावशी.
सायंकाळी सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. विजयरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
घ्या.
गहू तांदळाने भरले सूप.
गहू तांदळाने भरले सूप. रवींद्रनाथांचं काय स्वभाव भारी
आहे खूप. पडलं.
चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, अक्षरावांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण. काय? उद्या? मोठं.
हनुमंतरावांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळ.
हा, सायंकाळी. कारण की बाकीचे वरचे दोघं घेऊन विजयरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
कोण राहिले? मावशी घ्या तुम्ही.
आता तुम्ही पण घ्या.
घ्या.
तुम्ही घ्या आता, आम्हाला घ्यायला लावता.
द्या त्यांना ओसा.
ऐका सगळ्यांना.
हा.
सांगा.
महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकाच्या राशी, साहेबराव पाटलाचं नाव घेतो तीळ संक्रांतीच्या दिवशी. आलं ना?
चला मावशी घ्या तुम्ही. घ्या घ्या आता.
मी का?
हा घ्या घ्या.
काय पंक्तीला सगळ्याला.
घ्या आता बसलं.
आंबा आंबट काजू चिकट, संजय गावडे होतील दणकट, तेव्हा बांधेन सोन्याची चौकट.
अरे वा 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 वा. घ्या हो तुम्ही पण एक. नाही दुसरं टाकते ना.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, सत्यवानरावांचं तेज माझ्या कुंकावर.
अरे वा वा वा. ये वैष्णवी.
कुछ खाता
चांदण्याचा हुल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
दिव्याई तर खाली, दिव्याई.
दाटून येता मेघ, भरे आकाश उंच, माळ ही व्रताची जपता, झाले घराचे देऊळ. झिजे पायरी होऊन जन्म चंदना सारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात.
पहिला नंबर माझा येईल म्हणून त्यांनी म्हणजे तिकडून
घ्या, सुरू केलं मी.
India is my country. All Indians are my brothers and sisters. Only Santosh is my mister.
चला, नेक्स्ट मावशी.
मला तर येतच नाही म्हणा.
नदीच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी, मिलिंदरावांच्या साथीने सुखी नांदते सासरी.
बाई, मगाचं नाव मी घेऊ का आता? मगाचं नाव विसरले. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, विजयरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
तिकडे गेले.
बाई, मगाचं नाव का?
हनुमंतरावांच्या अंगठीवर इंग्लिश नाव माझं.
वा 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 वा.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, राजेंद्र राजेंद्र यांचं नाव घेते हळदी कुंकवाचं.
घ्या पूजा ताई.
मला नाही आळस.
तुळजा भवानी माते, वंदन करते तुला, सिद्धेश्वर रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
जन्म दिला मातेने, सांभाळ केला पित्याने, मच्छिंद्राचं नाव घेते पती.
हा.
हे लय वेळा घेतल्यात ना म्हणून
नाव येत तिकडे.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे.
तुमचं
रवींद्र नावाचे
नाव घेते
रवींद्र नावाचे रवींद्र नावाचे नाव घेते, सौभाग्य माझे.
तुम्ही घेते.
हो, कधी झालंय? मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, अक्षरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. हा.
संक्रांतीच्या दिवशी लुटायचे वाट. हा.
संक्रांतीच्या दिवशी लुटायचे हळदी कुंकाचं वाण.
हा, संक्रांतीच्या दिवशी लुटायचे हळदी कुंकाचे वाट, सुहासरावांचं नाव घेते.
तुमच्या सर्वांना ठेवून मान.
हा, तुमच्या सर्वांचं ठेवून मान.
हा.
पटका वळत घातलं मांडीवर, साईरामरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्याच्या मांडीवर.
मांडीवर बसून घेत.